डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ चालू वर्षात 5 खेळाडूंसाठी शिष्यवृत्ती आणि खेळाडूंच्या सरावाचा खर्च विद्यापीठ प्रशासन उचलणार असल्याचं कुलगुरू डॉक्टर ba chopade यांनी सांगितलं. ते विद्यापीठात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते.
चालू वर्षांपासून 5 खेळाडूंसाठी विद्यापीठ शिष्यवृत्ती आणि संपूर्ण खेळाडूंचा सरावाचा खर्च हा विद्यापीठ प्रशासन उचलणार असल्याचं डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. ba chopade यांनी राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार कार्यक्रमाप्रसंगी सांगितलं. डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या शारीरिक शिक्षण विभागाच्या वतीनं विद्यापीठाच्या नाट्यगृहात राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कुलगुरूंच्या हस्ते सुवर्ण पदक विजेत्यांचा 7,000 रुपये, सिल्वर मेडल विजेत्यांचा 5,000 रुपये आणि कांस्य पदक विजेत्यांचा 2,500 रुपये आणि ट्रॅक सूट देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर यावेळी प्रशिक्षकांचा देखील सत्कार करण्यात आला. यामध्ये खो खो, जुदो, बॅडमिंटन, कुस्ती या प्रकारातील खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला संचालक डॉक्टर प्रदीप दुबे, विद्यापीठ अंतर्गत असलेल्या महाविद्यालयाचे खेळ प्रशिक्षक आणि प्राध्यापक यांची उपस्थिती होती.